आपण सगळे आयुष्यभर एक वाक्य ऐकत आलो आहोत, हे जग माया आहे. पण जर हे जग माया आहे तर आपण यात जन्म का घेतो? हे जर सगळं खोटं आहे तर यात दुःख खरं का वाटतं? आणि जर देव ब्रह्म आहे तर तो या मायेत का अडकतोच कसा? आजचा अभंग या सगळ्या प्रश्नांचं उत्तर देतो, पण समजून घेण्यासाठी नाही, उद्ध्वस्त करण्यासाठी. तुकाराम महाराज आज तुमचा धर्म बदलणार नाही, ते आज तुमची दृष्टी काढणार आहेत. हा अभंग ऐकल्यावर माझं मी, माझं आयुष्य हे शब्द तुम्हाला आधीसारखे राहणार नाहीत. जर तुम्हाला संतांचा अभंग फक्त ऐकून विसरायचे नसतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकायचा असेल तर लाईक करा आणि कोणाचं मन आजही संसारात अडकलं असेल तर त्याच्यासाठी शेअर करा. मायानेची ब्रह्म, ब्रह्मानेची माया, अंग आणि छाया जयापरी, तोडिता न तुटे सांडिता निराळी, लोखंडा पानाळी हातापरी. दुजे नाही तेथे बळ कोणासी, अनेक ते आधी विचारसी, तुका म्हणे उंच वाढे उंचपणे, ठेंगणी लवणी जैसी तैसी. मायानेची ब्रह्म, ब्रह्मनेची माया म्हणजे तुकाराम महाराज या ओळीतून आपल्याला पहिल्याच क्षणी धक्का देतात. आपण ज्या गोष्टीला माया म्हणतो तिला ते नाकारत नाही आणि ज्या गोष्टीला ब्रह्म म्हणतो तिला ते दूर नेऊन ठेवत नाहीत. ते सरळ सांगतात, माया आणि ब्रह्म वेगळे नाहीत. आपल्याला वाटतं माया म्हणजे खोटं, पण तुकाराम महाराज सांगतात माया म्हणजे चुकीच्या नजरेतून पाहिलेलं सत्य. अंधार आणि प्रकाश वेगळे नसतात. प्रकाश नसला की अंधार जाणवतो, तसंच ब्रह्म समजलं नाही म्हणून माया भासते. आपण संसार सोडायचा प्रयत्न करतो, पण संसार समजून घेत नाहीत म्हणून जखम देतो. ब्रह्म कुठे वर नाही, ते मंदिरात नाही, हिमालयात नाही, ते तुमच्या रोजच्या जगण्यात आहे. फरक इतकाच आहे की आपण त्याला नाव वेगवेगळं दिलं आहे. तुकाराम महाराज इथे सांगतात, सत्य पळत नाही, आपण त्याच्यापासून पळतो. <clears throat> अंग आणि माया जयापरी म्हणजे तुकाराम महाराज इथे अत्यंत साधी खोल उपमा देतात. आणि अंग आणि त्याची छाया कधी वेगळी असते का? छाया दिसते का म्हणून ती स्वतंत्र नाही, ती अंगामुळे आहे. माया ही छाया आहे, ब्रह्म हे अंग आहे. पण गंमत अशी आहे की आपण अंग विसरतो आणि छायेशी भांडत बसतो. आपलं आयुष्य पैसा, नाती, मान, अपमान या सगळ्यांशी आपण झगडतो, पण त्यामुळे हे सगळं दिसतं, त्या मूळ सत्याकडे आपण पाहत नाही. छाया वाकडी दिसली म्हणून अंग वाकडं आहे असं आपण मानतो. तुकाराम महाराज सांगतात, दोष मायेचा नाही, दोष आपल्या नजरेचा आहे. जो अंग ओळखतो त्याला छाया त्रास देत नाहीत. तोडिताना तुटे सांडिता निराळी या ओळीत तुकाराम महाराज मानवी संघर्ष उघडा पाडतात.
आपण म्हणतो संसार तो सोडायचा आहे, पण तोडायला गेलो तर सुटत नाही. का? कारण आपण ज्याला तोडतोय तो आपला विस्तार आहे. सावली तोडता येत नाही, कारण ती आपण उभे असतो म्हणून असते. संसार तुटत नाही, कारण आपणच संसार आहोत. तुकाराम महाराज सांगतात, जे स्वतःच आहे ते कसं सोडणार? म्हणून वैराग्याचा अभिनय करायचा नसतो, तर समज वाढवायची असते. ज्या दिवशी कळतं की मी संसार नाही हे, त्या दिवशी संसार आपोआप हलका होतो. लोखंडा पानाळे हातापरी म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात, लोखंड आणि चुंबक जवळ आले की लोखंड ओढले जातं, ते विचार करत नाही, ते विरोध करत नाही. तसा जीव आणि ब्रह्म यांचं नातं आहे. आपण देवाकडे जाण्याचा प्रयत्न करतो, पण तुकाराम महाराज सांगतात, दैव आपल्याला ओढतंय, आपणच मागे सरकतोय. अहंकार म्हणजे जणू चुंबकापासून दूर पळणारं लोखंड, पण ज्या क्षणी शरणागती येते त्या क्षणी ओढ थांबत नाही. ही ओढ बाहेरची नाही, आतली आहे. म्हणून भक्ती म्हणजे मागणी नाही, ती ओढ स्वीकारणं आहे. दुजे नाही तेथे बळ कोणासीच. इथेच तुकाराम महाराज थेट द्वैत मोडतात. जेथे दुसरं कोणी नाही तेथे शत्रू कोण, तेथे स्पर्धा कोणाची, तेथे विजय आणि पराभव कोणाचा. आपलं सगळं दुःख दुसरा या कल्पनेतून जन्माला येतं. मी वेगळा, तू वेगळा, ही भिंत उभी राहिली की संघर्ष सुरू होतो. तुकाराम महाराज सांगतात, जेव्हा दुसरं काहीच नाही तेव्हा बळ दाखवायची गरजच उरत नाही. तेथे शांतता असते, स्वीकार असते. आणि त्या आधी विचाराशी हे सत्य विचारांच्या पलीकडेच आहे. विचाराने समजून घेण्याचा प्रयत्न केला तर ते हातातून निसटतं. जसं झोपेचा विचार करून झोप येत नाही, तसं ब्रह्माचा विचार करून ब्रह्म कळत नाही. तुकाराम महाराज सांगतात, विचार थांबला तेव्हा अनुभव सुरू होतो. म्हणून संत मौनाला महत्त्व देतात. मौन म्हणजे रिकामेपणा नाही, ते पूर्णतेचे लक्षण आहे. तुका म्हणे उंच वाढे उंचपणे. तुकाराम महाराज शेवटी मोठा गूढ संकेत देतात. जो जितका मोठा असल्याचा दावा करतो तो तितकाच लहान असतो, आणि जो लहान होतो तोच खरा मोठा होतो. उंचपणा गर्वात नाही, तो नम्रतेत आहे. अहंकार खाली खेचतो, शरणागती उंच नेते. म्हणून संत मोठे असूनही ते स्वतःला शून्य समजतात. ठेंगणी लवणी जैसे तैसी म्हणजे <clears throat> मीठ खारट असतं पण जेवणाला चव देतं. संतांचे शब्दही तसेच असतात. कमी शब्द पण खोल परिणाम. तुकाराम महाराजांचं तत्त्वज्ञान मोठ्या ग्रंथात नाही, ते अनुभवात आहे. जो अनुभवात घेतो त्याला शब्दांची गरज उरत नाही. जर आजचा अभंग तुमच्या आत कुठेतरी शांतता निर्माण करत असेल तर लाईक करा. तुम्हाला संतांच्या विचारात अधिक खोल जायचं असेल तर सबस्क्राईब करा. आणि कोणाचं आयुष्य आज माया म्हणून वेदना असेल तर हा व्हिडिओ त्याच्यापर्यंत पोचवा. <clears throat> तेव्हा पुन्हा भेटू आणखी एका अभंगाच्या अंतरंगात. तोपर्यंत रामकृष्ण हरी.